तर आज मस्तपैकी आम्ही मोठी मोठी काटेरी घेऊन इकावायला कासेखोल गावात. मस्त एक छोटासा घमेल आणलंय, त्या घमेलात आई घेऊन गेली इकाव आणि ही टाकी भरून आणल्या आम्ही आज. तरी एवढी सगळी काटेरी आम्हाला खपवायची आहेत. काटेरी आणि मंदा मंदा थोडासा मिक्स मावरा पण आहे. हे का मंदीला ढोम्या आणि खलदी पण बराच आहे मावरा. जैसा जैसा इकात जाऊ तैसा दिसेल तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचा आता आठ वाजल्यात. मस्तपैकी सकाळी सकाळीच आम्ही काटेरी आणि थोडाफार शेलभेल मावरा घेऊन आल्या. मस्त आता पक्षाबिक्षांचा आवाज येत आहे आणि आपले गावचे कोंबडे तर राहतोच. येते का गँगनी सगळे फिरायला. मस्त सकाळी सकाळीच कोंबडं पण आरावतात. तर आता कासेखोल गावात आहो. कासेखोल गाव, तालुका तला, जिल्हा रायगड. ऐसं आता म्हावरा इकता इकता फिरणार आहो. आणि आता लवकरच आपल्या गणपती बाप्पांचा आगमन म्हणजे गणेश चतुर्थी येते, आपलो कोकणांचो मोठो सण. निघालो का नाही मुंबईकर गावाला येवला? हा हो हो, कुठं चाललो? शेतावर गेलेला वाटतं. तर आता सगळं गाव हळूहळू भरात जातील, सगळी लोक हळूहळू गावाला येत जातील. त्याच्या अगोदर ही आमची व्हिडिओ देखा गावाकडची, गणपती येऊच्या अगोदरचे व्हिडिओ. आणि येतानाच आम्हाला अशी पावसाची झर भेटली ना की आम्ही थोडंसं भिजलो. आज रेनकोट पण नाही आणलं, कारण येत निघताना पाऊस जाम कमी होतो आणि अचानक अर्ध्याला आल्यावर पाऊस भेटलो. अशी पावसाची गत आहे. गावची शांतता. देखाव गेलो तर माणसांपेक्षा कोंबड्यांचा आवाज जास्त आहे सध्या.
आता मस्त पडवालाचं ताणं धरल्या, त्याला पडवाल पण आली इथे का लांब लचाक. वाव, मस्त मोठी आले पडवालाची भाजी. सूर्यदेव पण आता थोडं थोडं बाहेर येत चाललंय, ढगांना असं भा बाजू बाजूला करते वाटतं, का ढग बाजूला होतात. काल कोण आलती, काय आणलेला
हो बोलतो मंदिला कामेरी.
आपल्याच गावांची?
हो बोलतो वाशीचीच होती.
चालेल नाही.
मग
चालेल, चांगली नोट आहे.
तुलाच देईल.
हे
मनात द्या.
हो, म्हणजे राहता येता पैसे तुझ्यावर.
हो झालं.
तर काल कोणतरी म्हावरा घेऊन आल्यामुळे जास्त काही खपला नाही. आता दुसऱ्या गावात जाता. तूच दे का मस्त तूस आणि जोडीला आणखीन एक झाड आहे त्याच्या, मस्त झाड आहे. तर आता आम्ही आल्या चोरवली गावात आणि निंबार पडला शेवटीला. सूर्यदेवाने मस्त ऊन टाकले, ऊन, आणि सगळा हिरवागार दिसतंय. आणि आज बऱ्याच दिवसांनी गरम ऊब भेटते सूर्यदेवाची. पावसात जास्त सूर्यदेव बाहेर नाही येत, ढगांच्या मंदा लपलेलो असतं. आज कडक ऊन भेटलो. चोरवली गावचं सार्वजनिक नल. खपली
ऐशीच पाहिजे दिली.
हो काय काय ढोरा लावून आल्या. वीस रुपयाची काटेरी. मामा आलं बघ,
कोई गौरी दादा मुंबईला गेला. अबा यो गणपत दादा, मी बोलते कोण आहे?
कुठे गेलेला हो?
बघ गणपत मामू बॅटीचा अंगार घेतली, बॅट मारतोय.
हम्म, क्रिकेट क्रिकेट.
हो काटेरी.
काटेरी काय निकली काटेरी आणतेस?
हा मग काल घेतलास
मग काय पाहिजे, बोंबील?
काल बाबा दिवशी घेतली होती काटेरी.
ते काय नाही बा खाऊ.
नाही.
बस झाले, बस बस, वीस रुपयाची बस बस. हे सारी काय म्हणतात तरी कोण खात आहे?
एकटंच ना तुम्ही?
हम्म बस बस. अरे देवा, जा संपून दे दिवशी.
काय काय मग आता?
बघू काय घेतली चाय.
हा घेतली तिकडं.
चाय घेतली.
काय मग आता कालवण बनवणार?
कालवण बनवीन व्हायचा, आज खाईन उद्या खाईन.
हम्म.
त्या अशी तलूनच्या येत आहे येतील.
<laughs> हम्म. काटेरी येतील तलून, मोठी आहेत.
हम्म अजून बघताय, अजून काम आहे घरात. बाहेर बघ, त्यांना पसारा पडलाय.
हां, चूल मस्त आहे तुमची.
हम्म.
अशा चुला आता जास्त राहिल्यात नाही.
तुमची काय नाही ना?
आमच्याकडं हा आहे गॅस पण आहे, गॅसवर जास्त बनतं आमचं जेवण.
हा, एक
तुमच्या इथं फक्त चूलच?
ही काय गॅस
हां हां हां, इकडे गॅस आहे.
इकडे काय पाणी
हम्म.
भोपान झाले का आपली केली पटकन चाय.
हां हां हां.
लगेच होतं ना.
हम्म.
पण चुलीच्या जेवणात ह्याच्या जेवणात फरक पडतो.
बरोबर. मस्त आहे, समोरच गॅस पण आणि चूल पण. <laughs>
आणि उपास आहे तेच झालं.
हम्म. आणि चुलीवरचं जेवण चविष्ट नाही.
हम्म.
<laughs> चला चाय घेत आहे.
हो, हो.
कसली आहे चटणी?
चटणी नाही, मसाला खोबऱ्याचा का दा- भाजीला गोरा मसाला.
हां, भाजीत
हे मग त्याला हा माणूस काय वाटतं सगळा हां पाट्यावर.
<laughs> भाजीत टाकायला वाटण. आता मिक्सरच्या जमान्यात पण अजून हे पाट वापरतात.
हं? मिक्सर काय मिक्सर वाशियाला का नको, मिक्सर नाही.
किती आहे अजून बाकी? आता कधी
तीनशे एक लाख दीड तिकून तो पन्नास साडेतीनशे.
आता कधी जायचं?
खूप बुधवार चल देखो.
हम्म.
आता साडेतीनशे रुपये एक लाख ते. बाबा फोटो करतो या फोन करतो टाकलोस.
तर आता आम्ही आलो चोरवलीच्या बौद्धवाडीत आणि बौद्धवाडीचा या निसर्ग रम्य वातावरण आणि ह्या इथनं यो रस्ता आहे चोरवलीच्या गावात जावं. चोरवलीचं गाव देखा हातनं दिसतंय. एस टी चालली वाटतं, लालपरी आवाज येते. आता मस्तपैकी चोरवलीच्या बौद्धवाडीत फिरणार आहोत.
साप देखा चालले साप. म्हणजे सापापासून सावध राहावं लागतं. गवता बिवतात ना अचानक कैद लावून बाहेर पडते. या आता टाक्याच्या खलती गेले, पण ताची पण कल कारल्याशिवाय आपण आपल्याला काय करू शकत नाही. त्यामुळे विनाकारण सापांना मारणं पण योग्य नाही. तुम्ही सापान सर्प मित्र वगैरे बोलवून अशी सापा पकडू शकता किंवा त्यांना पकडावला सांगू शकता.
मग काय पाहिजे
या मांजूर कसलाच अट्रॅक्टिव्ह वाटतं मला.
मग इंग्लिश आपतो आहे यो यो आपतो आपलो असतो ना तसं नाही, इंग्लिश आहे निराळच आहे का फुला बिला मस्त आपल्या आपलं नाही वाटत फुला.
हां हां इंग्लिश. या आपट्याचं झाड ते का किती मस्त वाटते. फुलं आल्यात तर त्यांच्या तरी शिंगे आल्यात.
काय वा काटेरी
आई बोलते इंग्लिश वेगळा झाड आहे जरा, त्यामुळे आई इंग्लिश बोलली. अशी फुलं आल्यात,
काटेरी
ही फुलं आल्यात ही, आणि ऐसे शिंगे आल्यात. या झाड आहे या आपटा.
ए मनी,
हम्म.
नको, जा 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 जा.
हो
नको, काय आपली ओळखीची माझी, आपली पाहुणच करी ना माझी.
हे
बाबू ठेवा आठवण पाहुणच करी माझी.
हो हो.
पाहिजे ये बोल खाना नाही तरी आईच्या अंगाशी आल्यात मच्छीचा वास घे.
तर आता थोडीशीच रिल्यात, ती घेऊन आल्या गायमुख पनेली गावात.
आली होती मांदेला घेऊन, पण ती घेतलीच नाही आम्ही.
कधी आलेली?
आताच गेली मगाशी.
हम्म.
टाकी बाबी येत बा घेतला.
मांडवी देवी पणातो वाटो
मग मग आम्ही घेतलीच नाही.
हा,
म्हणला नको वाशीची, मला वाटलाच होता नर्मद बाई.
हो सपान
काय आणलेली मच्छी?
हा मांदेली.
काय आणलेली? हम्म.
आज दे का हो हे हे बसा बसा.
चांगल्यांचा फोटो काढताय मग माझा फोटो चांगला दिसतोय.
आज बऱ्याच दिवसांनी ऊन पडलंय तर मस्तपैकी तांदूळ सुकत घातल्यात मंदिराच्या समोरच.
आणि इकडे घालवता सुकतील काय ग? आमचं पण धावायचं आहे. मी होई मच्छी घेतली, बाबा खाली टाकून.
रथ दे का मस्त, वरती हनुमंत बसल्यात, श्रीकृष्ण आणि
आता ढाका नंतर ना लगेच आपल्याला आपल्याला प- पटकन हे करू होत नाही.
अर्जुन का राम आणि लक्ष्मण आहे सांगा कमेंटमध्ये.
एकेवरच असलं ना माझा तर हिंदी असे दोन चार एकर होतात ना पातळ पातळ करून.
वरती हनुमान आहे म्हणजे राम आणि लक्ष्मणच असणार.
उठताय ना तर नवीन व्हायचं. गरम पाण्यात धुवलं हो, गरम पाण्यात टाकलं.
चालल्या बेना आहे.
काटेरी अंधार.
काय आहे दह्यात?
ही शिरा आहे, ह्याचाच तूप बनवतो तोची मली काढतात
आता आपण खावाचा डायरेक्ट.
हम्म.
मग आमचा म्हावरा इकून झालाय आणि मावशीने मस्त दही दिले.
<laughs> तेव्हा मोप नाही घेतली त्याई.
आता दही पिणार आणि जाणार घरा गावात. आणि आता मस्तपैकी बंदरावरचा थोडासा वातावरण तुम्हाला दाखवीन. मस्त होड्यो जावायला सुरुवात झाली, नारळी पौर्णिमा झाल्यापासून. अरे साखर
नाही, दुसरी साखर. <laughs> तुला साखर म्हणली.
तुला काय होया?
मीठ.
हो काय. आम्ही घरा जात असताना गणेशनगर गावासमोर थोपल्या. आता मस्तपैकी झाडं लावतात. हा झाडे लावा झाडे जगवा. कसली कसली झाडं आहेत?
सर्वी सर्वी
सगळी आहेत ना?
चिकू, पेरू.
हम्म. हो.
गाडी गाडी आहे म्हणजे काय, गाडीने एकच नाही राहत.
बारा वीस ला पोचलो आणि बंदरावरचे देखा
पेन, भोपली, धवली, इवलं, काकला, वांदू.
अरे बापरे.
गाडी आहे म्हणजे फिरायचा.
मावराचे मोठे मोठे पेटे.
ते काय अजून टोपली बिपली येतात. होरे यायला सुरुवात झाली वाटतं. बंदरावर आयलंय खरो, पण आपल्याला थोडंसं उशीर जायल्यासारखं वाटतंय. बरीचशी लोकं म्हावरा वाटून वगैरे गेली घरोघर. बाकीचे थोडेसे थोडासा म्हावरा वाटवतात तर दाखवत आहे. आणि हे का संध्याकाळ झाली, चार वाजता आयलंय. होडिओ तयारीत आहेत का धंद्याला जावाला. आणि आता मंदीला वाटवतात. तर केतन पण आले म्हावऱ्याला. केतननी मंदीला दे का घेतल्यात. बघू दे बघू दे मंदीला, बघू दे आम्हाला. मांदेली. त्या दिवशी कोणाच्या होडीवर गेलेलास?
नाही कोणाच्या इथं झाले तर मच्छीला भेटले कोणाच्या.
अच्छा, हे काय ऐसं साटकरी पण येत असतात. टेम्पो आले. तर या ऐसा सध्या आमच्या बंदरावरचा वातावरण, बंदरावरचा माहोल. अजून थोडेफार मी व्हिडिओ काढलेले आहेत, ते देखा. मस्त मंदीला आलती. बाकी या व्हिडिओत औरात मंदिराने वागत्यो.